नांदेड जिल्ह्यातील भोकर विधानसभा मतदारसंघ म्हणला की राजकीयदृष्ट्या हा मतदारसंघ नेहमीच चर्चित असलेला पाहायला मिळतो. तो म्हणजे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा मतदारसंघ म्हणून प्रामुख्याने या मतदारसंघाकडे पाहिलं जातं. तर त्याच मतदारसंघामधील अर्धापूर तालुक्याचं नाव आलं की त्या अर्धापूर तालुक्यातील प्रामुख्यानं उत्पादित गेले केले जाणारी जी पिकं आहेत त्या पिकांचे नावं समोर येतात, ज्यामध्ये केळी, ऊस, हळद या पिकांचा प्रामुख्यानं समावेश होतो. Maharashtra मध्ये सांगली, सोलापूर आणि जळगाव या जिल्ह्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये हळद आणि केळीचं उत्पादन करणारा जर तालुका कोणता असेल तर तो म्हणजे अर्धापूर तालुका. आणि याच अर्धापूर तालुक्यामध्ये आता प्रगतिशील शेतकऱ्यांनी आता वेगळी भरी भरारी घेताना पाहायला मिळते. आपण वेगवेगळ्या मुलाखती पाहिल्यात आणि त्या मुलाखती ह्या त्या ठिकाणी वातानु वातानुकूलित असणाऱ्या स्टुडिओमध्ये घेतलेल्या पाह पाहण्यात आल्या आहेत. मात्र या पद्धतीनं एखाद्या आंब्याच्या बगीच्यामध्ये झालेली ही पहिलीच मुलाखत आम्ही आपण मॅक्स Maharashtra वर पाहतोय. आपल्यासोबत प्रगतिशील शेतकरी व उद्योजक पप्पू पाटील कोंढेकर हे आपल्यासोबत आहेत. काय सांगणार आपण, एक विद्यार्थी चळवळीतील कार्यकर्ते, उद्योजक ते प्र प्रगतिशील शेतकरी असा आपला प्रवास राहिलेला आहे. काय सांगणार, कसा अनुभव आहे?
नाही नाही अतिशय चांगला. म्हणजे आमचा शेती व्यवसाय आमच्या वडिलोपार्जित, म्हणजे आपण जे म्हणतो की आमचा आपल्या विशेष करून मराठा समाजाचा जो पारंपरिक व्यवसाय आहे तो शेती म्हणून, कुणबी म्हणून आपण त्या सगळीकडे त्या समाजाला ओळख आहे. आणि त्याच वडिलांच्या वारशाच्या नंतर काम करत असताना या ठिकाणी एक शेतकरी म्हणून आम्हाला लहानपणापासून शेतीची ओढ आहे आणि त्या दृष्टीने या ठिकाणी आम्ही काम करतो आहे शेतकरी म्हणून.
आपली जी सामाजिक कार्याची जी आवड आहे ते सुरुवातीला एका छोट्याशा सामाजिक संघटनेमधनं आपण आपल्या कामाची सुरुवात केली आणि अक्षरशः विद्यार्थी अवस्थेपासून ती सुरुवात झाली, ती कशी झाली?
मी खरं तर <clears throat> लहानपणापासूनच एक सामाजिक चळवळीचं प्रचंड मला त्या ठिकाणी ओढ त्या ठिकाणी होती. कारण लहानपणापासून लहानपणापासून घरी वडील पूर्वीपासून राजकारणात होते. ते काय फार मोठ्या पदावर नव्हते, पण एक का पार्श्वभूमी राजकीय आमच्या कुटुंबाला होती. कैलासवासी साहेबरावजी बापू बारडकर हे ज्यावेळेस आमदार होते त्यांचे कार्यकर्ते म्हणून आमचे बाबा त्या ठिकाणी काम करत होते. तर लहानपणापासूनच कुटुंबात बघत आलेलं की छोट्या मोठ्या कार्यक्रमाला साहेबराव बापू आमच्या घरी असायचे, त्यांना त्या ठिकाणी नेहमी जेवणात तूप लागायचं. तर या लहानपणापासून आकर्षणाच्या गोष्टी होत्या आणि लहानपणीच मनात वाटत होतं की आपणही पुढं जाऊन काहीतरी राजकीय समाजकारणामध्ये काम करावं. आणि त्याच दृष्टीनं जेव्हा मी थोडं विद्यार्थी दशेत होतो त्यावेळेस संभाजी ब्रिगेड या संघटनेमध्ये मी त्या ठिकाणी काम करायला सुरुवात केली. आणि त्याचं सगळ्यात प्रमुख कारण असं होतं की सु लहानपणापासूनच सर्व जाती धर्माचे जे मित्र माझ्या त्या ठिकाणी गावात असतानापासून जे होते आणि सर्व ना घेऊन चालण्याचं या या ठिकाणी प्रच पहिल्यापासून सवय होती. आणि एक धर्मनिरपेक्ष विचाराची संघटना म्हणून आणि आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचे विचार त्या ठिकाणी मनाला प्रचंड त्या ठिकाणी भावायचे आणि म्हणून संभाजी ब्रिगेडचा एक शहराध्यक्ष म्हणून मी काही वेळ काम केलं आणि नंतर मग राजकारणात दोन हजार सातमध्ये पंचायत समितीला उमेदवारी त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून मिळा मिळाली. माझं वय एकवीस वर्ष होतं त्यावेळेस फक्त. तर त्यावेळेस सगळी नवीन सुरुवात होती आणि काम करत असताना तेवढं राजकीय आपल्याला काही कुठले हातखंडे माहीत नव्हते आणि त्यामुळं जेव्हा पंचायत समितीला उभं होतो, दुर्दैवानं वीस मतानं माझा त्या निवडणुकीत पराभव झाला होता. आणि तेव्हापासून म्हणतात ना, माणूस अपयश ही यशाची पहिली पायरी असते आणि त्याच्यातून बरंच काही शिकायला मिळते. तर त्या पराभवातून एक फायदा झाला, मी पराभव जरी झाला असेल तर खूप काही शिकायला मिळालं. आपल्या चुका काय झाल्या, आपण कुठं कमी पडलो. आणि सुरुवातीलाच हे अनुभव आल्यामुळं तिथून ज्या काही चुका थोड्याफार माझ्याकडून कळत न कळत घडलेल्या असतील त्या सगळ्या त्या ठिकाणी सुधारण्याचा प्रयत्न केला. आणि नंतर तेव्हापासून जे पक्षात सक्रियपणानं काम करायला सुरुवात केली. नंतर जेव्हा राजीव सातव हे Maharashtra चे प्रदेशाध्यक्ष होते युवक काँग्रेसचे, त्यांच्यासोबत सर्वात आधी प्रदेश सचिव म्हणून त्या ठिकाणी काम करायची मला संधी मिळाली. नंतर भोकर मतदारसंघाचा विधानसभेचा अध्यक्ष म्हणून तीन चार वर्ष काम केलं आणि नंतर सलग दहा वर्ष युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष होण्याचा बहुमान मला वाटतं की Maharashtra त कोणीच नसेल. तर निवडणुकीच्या माध्यमातून तीन टर्म मी त्या ठिकाणी सर्व आमच्या सहकार्याच्या सहकार्यानं साथीनं त्या ठिकाणी निवडून आलो आणि काम करत आहे.
नाही, प्रामुख्यानं जर पाहिलं तर सामाजिक संघटनांमध्ये काम करत असताना राजकीय गोष्टीकडे वळतातच, कारण आपली कौटुंबिक पा पार्श्वभूमी पाहिलं तर जे राजकीय कार्यकर्ते म्हणून बारडकर यांचं यांच्याशी आपल्या कुटुंबाचं कौटुंबिक स सलोखा आहे. मात्र एक गोष्ट जर पाहिली तर सामाजिक आणि राजकारण करते वेळेस बहुतांश लोक हे शेतीला पाठ करतात. तुमचा इंटरव्ह्यू मी जो करतोय तो एका आंब्याच्या बागेमध्ये करतोय, बाजूला चिकूची बागसुद्धा तुमची आहे. प्रगतिशील शेतकरी म्हणून तुमचा कसा अनुभव, वेगळं वेगळा काय पिकांमध्ये कसा तुम्ही हे केलेला आहे, वेगळे पिकं कोणकोणत्या पद्धतीने, आता कोणते पिकं घेता?
आमच्याकडं खरं तर सगळ्यात मोठ्या प्रमाणात म्हणलं तर त्या ठिकाणी आपलं हळद, केळी आणि ऊस हे पीक फार मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. पण आमच्या वडील एकदा आमचे पाहुणे आहेत परभणीला अडकिने साहेब, त्यांच्याकडे आंब्याची बाग होती त्या ठिकाणी. तर त्या बाग एकदा हे गेल्याच्या नंतर त्याला ते मनापासून वाटले की आज जर आपण आंब्याची झाडं लावली तर येणाऱ्या पिढ्या आपल्याला एकतर आंब्याचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात होईल आणि घरी सगळ्याला एक नाते गोते सगळ्याला आंब्याचं त्या ठिकाणी आपल्याला हे करता येईल. म्हणून या आंब्याच्या पिकाकडं त्या ठिकाणी बा बाबांनी लागवड केली. आणि विशेष म्हणजे आपल्याला सांगायला हरकत नाही की मी खरं तर जास्त काय शेतामध्ये येत नाही, मी कधीतरी शेतात येतो, पण विशेष करून आमचे मोठे भाऊ हे सगळं शेतातला कारभार ते बघतात आणि एक अतिशय चांगली शेती या माध्यमातून मग आमच्याकडं त्या ठिकाणी केळीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होते, ऊसाच्या वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याकडे लावल्या जातात, त्याचबरोबर हळदीचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात होते. पण दुर्दैवानं आपण बघत असेल की ज्या मेहनतीच्या हिशोबानं तिन्ही पिकाला समजा हळद असेल, ऊस असेल, केळी असेल किंवा आंब्याचा बाग असेल, तर या पिकाला म्हणाव तसा भाव शेतकऱ्याच्या हिशोबाने त्या ठिकाणी मिळत नाही आणि शेती काय परवडणारा धंदा नाही हे आपल्याला वेळोवेळी या माध्यमातून दिसून आलेलं आहे.
नाही, प्रामुख्यानं जर पाहिलं तर हा भोकर विधानसभा मतदारसंघ आहे, जवळपास तीन तालुके याच्यामध्ये येतात. जसं आपण तुमचा जो तालुका आहे ज्याच्यामध्ये अर्धापूर तालुका, नंतर मुदखेड तालुका आणि लगतच असणारा भोकर तालुका, ह्या तीन तालुक्यांचा हा मतदारसंघ आहे. आणि यामध्ये प्रामुख्यानं घेत घेतल्या जाणारी पिकं म्हणजे हळद, ऊस आणि का ऊस आणि केळी हे तीन पिकं. एवढंच नाही तर या ठिकाणच्या उत्पादित केलेल्या केल्या जाणाऱ्या किंवा घेतल्या जाणाऱ्या पिकांना वेगवेगळी नावं आहेत. जसं अर्धापूरहून अर्धापुरी नावाचं केळीचं वाण आहे. त्यानंतर आपल्या लगतच असणारा तालुका वसमत, या ठिकाणची राजापुरी हळद आहे, वसमत राजापुरी हे नाव ओळखले जाते, जी की जगभरामध्ये जाते, पाकिस्तान, बांगलादेश, रशिया वगैरे इतर देशातसुद्धा जाते. तर त्या दृष्टिकोनातून तुम्हाला असं कुठं वाटतं की राजकीय उदासीनतेमुळं या पिकांवर जे होणारे जे काही उद्योग आहेत ते आले नाही आहेत, ते कोणत्या या पिकांवर कोणकोणते उद्योग येणं अपेक्षित होते?
खरं तर आपण बघितलं असेल की या भागामध्ये शेतकऱ्यांचा जे प्रचंड उत्पादन या भागामध्ये आहे त्याला खरं तर आपण जे म्हणलात ती खरी परिस्थिती आहे. मी मागे एका जागी म्हणलो की आमच्या भागाला आमच्या भागाला या ठिकाणी दोन दोन मुख्यमंत्री लाभले, म्हणजे चारदा मुख्यमंत्रीपद आमच्या या भागाला लाभलं. त्यामध्ये आदरणीय शंकरराव चव्हाण साहेब हे दोनदा मुख्यमंत्री होते, त्यांचे सुपुत्र अशोकराव चव्हाण हे त्या ठिकाणी दोनदा मुख्यमंत्री राहिले. पण या दरम्यानच्या काळात दरम्यानच्या काळात एक अपेक्षा सगळ्या शेतकऱ्याला होती की या शेतीला जर म्हणजे पिकाला भाव मिळायचा असेल तर हे फक्त उत्पन्न करायचं, व्यापाऱ्यानं खरेदी करायचं आणि घेऊन जायचं, यामुळे काही जास्त भाव भेटणार नाही. तर याला जर खरंच शेतकऱ्याचं भलं करायचं असेल तर या भागामध्ये शेतीवर आधारित म्हणजे शेतीमालावर आधारित जे उद्योग यायला पाहिजे होते, खरं तर हळदीवर प्रक्रिया उद्योग फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी स्कोप होता, ते झालं नाही. अर्धापुरी केळीचा आपण जे म्हणलात तर अर्धापुरी केळी ही संपूर्ण देशात आमचं अर्धापुरी वाण प्रसिद्ध आहे. एवढं प्रचंड उत्पादन या ठिकाणी, पण फक्त आपण या ठिकाणी उत्पन्न करतात, व्यापारी घेतात आणि केळी तशाला तशी घेऊन जातात. त्यामुळे शेतकऱ्यांना हवा तसा भाव खरं तर मिळत नाही. पण जर इथं त्या केळीवर किंवा हळदीवर प्रक्रिया करण्याचे उद्योग जर असले असते तर त्या माध्यमातून शेतकऱ्याला या ठिकाणी जास्त भाव भेटला असता, मोबदला, आणि शेतकऱ्याचे भलं झालं असतं. पण हे राजकीय उदासी उदासीनता आपण जे म्हणलात, आमच्या भागात म्हणावं असा कुठलाही प्रक्रिया उद्योग या इतक्या काळामध्ये झालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना फक्त उत्पन्न करायचं आणि इथून पीक पाठवून द्यायचं, त्यामुळं हवा तसा भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी खरं तर खूप अडचणीत आहे.
या या सगळ्या ह्या पिकांवर खरंच शेतीपूरक उद्योग येणं अपेक्षित होतं. माजी मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जात होता, आपणही बराच काल त्यांच्यासोबत काम केलं, मात्र त्या पद्धतीचे उद्योग झाले नाही. या संदर्भात तुम्ही कधी आग्रही नव्हते का? कधी भूमिका मांडली नाही का त्यांच्यासमोर तुम्ही?
नाही, वेळोवेळी आम्ही त्यांना सांगायचो की या भागात जर आपल्याला काम करत असताना ठीक आहे, आपण पाणी आणलं, ते शंकरराव चव्हाण साहेबांनी पाणी आणलं आणि आमच्या तीन तीन पिढ्या आम्ही त्या पाण्याच्या भरोश्यावरच आजपर्यंत मतदान करत आलो. आणि राजकारण जे आहे अशोक चव्हाणांचं फक्त या शंकरराव चव्हाण साहेबाच्या पुण्यव्यवहार आजपर्यंत चालत आलेला आहे. आम्ही वेळोवेळी सांगायचो की साहेब, या भागात काम करत असताना आपल्या भागातले तरुण बेरोजगार आहेत, तिथं काम करून कुठलाही व्यवसाय किंवा उद्योग नसल्यामुळं, कारण शेती मी आपल्याला सांगितलं की शेतीवर आधारित हे जवळपास नव्वद नव्याण्णव टक्के आमचा भाग आहे. तर शेतीमध्ये आज परवडणारी शेती नसल्यामुळं कालांतराने जे सातबारे पू पूर्वी मोठे होते ते विभक्त कुटुंब होत गेल्यामुळं आज सातबारे अतिशय गुंठ्यावर आले आणि काही भूमिहीन त्या ठिकाणी तरुण झालेले आहेत. तर या तरुणांच्या हाताला जर काम द्यायचं असेल तर या ठिकाणी प्रक्रिया उद्योग किंवा अजून कोणतं या ठिकाणी इंडस्ट्रीज येणं फार गरजेचं होतं. आणि योगायोगानं आपल्या भागाला आमच्या एवढे मोठे नेतृत्व या ठिकाणी लाभलेलं असल्यामुळे त्यांच्यासाठी काही ती मोठी गोष्टही नव्हती, पण त्यांची ती कधीच त्या ठिकाणी करण्याची मानसिकता आम्हाला दिसली नाही आणि त्या माध्यमातून आज प्रचंड मोठी बेरोजगारी या भागात आमच्या वाढलेली आहे.
तुम्ही या समाजकारण, शेती आणि त्यानंतर आता उद्योजक ते राजकारण असा प्रवास आहे तुमचा. तर एक उद्योजक म्हणून या ठिकाणचे असणारे उद्योग आहे, त्या संदर्भातली तुमची काय भूमिका आहे? इथं उद्योगधंद्यावरून सुद्धा राजकारण होताना पाहाय पाहायला मिळते, जसं ऊस ऊस पिकावरून राजकारण होताना प्रामुख्यानं दिसतंय. ते नेमकं राजकारण कसं आहे, शेतकऱ्यांना कसा सामना करावा लागतो ह्या गोष्टीचा? ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत, पण त्याच्यातही कुठेतरी राजकारण होताच असल्याचं आपण सांगितलंय.
<clears throat> राजकारण खरं तर का होतं याच्या मागं फार मोठं कारण आहे. शेतकरी फार मोठ्या प्रमाणात ऊसाचं उत्पादन या भागात करतात आणि या भागात भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखाना या ठिकाणी आहे <clears throat> आणि त्या कारखान्याच्या माध्यमातून जो ऊस आमच्या शेतकऱ्याचा त्या ठिकाणी जातो, आपण बघितलं असेल की मराठवाड्यात किंवा Maharashtra त एवढी मोठी कारखानदारी आहे, तर ऊस शेतकरी उत्पन्न त्या ठिकाणी उत्पादन करतो, कारखान्याला पाठवतो आणि दुर्दैवानं कारखाना त्या ठिकाणी ऊसाला भाव त्या ठिकाणी द्यायच्या मानसिकतेमध्ये कधीच नसतो. आजपर्यंत आम्हाला सांगितलं गेलं की साखरेचे भाव नेहमी कमी राहतात, त्याच्यामुळं आम्हाला ऊसाला दर देता येत नाही. त्यानंतर गेल्या काही वर्षापूर्वी इथेनॉलचा प्रोजेक्ट या कारखान्यावर आला, त्याची क्षमता दुप्पट केली, तरीही जे आजूबाजूचे कारखाने म्हणजे खरं तर आमच्या भाऊराव चव्हाण हा मूळ एकच कारखाना होता, याचे एकाचे दोन झाले, दोनाचे चार कारखाने झाले. हे चार कारखाने झाल्याच्या नंतर देखील त्याच्यातले दोन कारखाने विकले आणि ज्यांनी विकत घेतले ते अठ्ठावीसशे तीन अठ्ठावीसशेच्या वर दर देत आहेत आणि ज्यांच्या ज्यांनी हे कारखाने विकले त्यांच्या उरलेले पैसे यांनी सगळे वापरूनसुद्धा पंचवीसशेच्या वर दर परवडत नाही असं या ठिकाणी अशोक चव्हाण यांचं म्हणणं आहे. तर शेतकऱ्यांचं एवढंच म्हणणं आहे की बाबा तुम्ही आम्ही त्या ठिकाणी पिकवलेल्या बाकी तर तुमच्याकडून काय अपेक्षा नाही आम्हाला, पण आमचं जे शेतकऱ्याच्या घामातून उत्पादित केलेलं पीक आहे त्याला तरी तुम्ही योग्य दर द्यावा, जेणेकरून शेतकऱ्याला त्या ठिकाणी चार पैसे मदत होईल. आपण बघितलं असेल की आज कारखान्यानं पंचवीसशे रुपये भाव दिला त्या ठिकाणी आणि बाकीचे Maharashtra त असे काही कारखाने आहेत की त्या ठिकाणी बत्तीसशे तेहतीसशे दर कारखान्याला दिलेला आहे ऊसाला. तर शंभर टन जर एखाद्या शेतकऱ्याचं उत्पन्न असेल तर एका टनामागं आठशे रुपयाचा जर ते फक्त भाव फरक आहे, म्हणजे शेतकऱ्याला दोन एकर जर ऊस असेल तर ऐंशी हजार रुपये आठशेच्या दरानं ऐंशी हजार रुपये फक्त भाव भावाच्या तफावतीमध्ये त्याला नुकसान होत आहे. त्याच्यामुळे हे आमचा सवाल एवढाच आहे की तुम्हाला जर दुसऱ्या कारखान्याला हे परवडत असेल तर तुम्हाला का परवडत नाही, आणि जर परवडत नसेल तर तुम्ही खरंच गड्या कारखाना नवीन सुरू झाला आणि एक चार सहा महिन्यात, वर्ष दोन वर्षे पाच वर्षात आपण प्रक्रिया उद्योग दुसरे काही वाढवू शकलो नाही, तर वर्षानुवर्ष जवळपास वीस पंचवीस वर्षापासून कारखाना यांच्या ताब्यात आहे, पण यांनी शेतकऱ्यांना भाव देण्याच्या संदर्भात कुठलेही त्याला जोडधंदे प्रक्रिया उद्योग आणून शेतकऱ्याचं भलं करणं हे आजपर्यंत काही झालं नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा प्रचंड रोष यांच्या विरोधात आहे आणि ते आपण बघितलं असेल की शेतकऱ्यांच्या बोलण्यातून तुम्हाला जाणवत असेल.
नाही, ऊसाच्या बाबतीत सुद्धा वेगळं राजकारण होताना पाहायला मिळतंय असं कळतंय, कारण आपल्या भागातला हा जो शेतकरी ऊस उत्पादक कालच्या तारखेमध्ये शेतकऱ्यांच्या विशेषतः काँग्रेस पक्षाच्या वतीनं रुमणे मोर्चा काढलेला होता, तो तो कोणत्या संदर्भात होता? म्हणजे ऊस दरासंदर्भात होता की ऊस नेण्यासंदर्भात होता? नेमकं काय काय प्रकरण होतं?
नाही नाही कालचा जो मोर्चा काँग्रेस पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी झाला तर शेतकऱ्याचं जे खदखद आहे मनामधली की शेतकऱ्याला ऊसाला दर मिळत नाही, ऊस तोडणी वेळेवर होत नाही आणि विशेष करून कारखान्यावर काही कर्मचारी आहेत जे जे वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष झालं कारखान्यावर रोजंदारी तत्वावर काम करतायत. तर सर्वसामान्यांची मागणी एवढीच आहे की तुम्ही त्यांना इतके वर्ष राबवून घेताय, त्यांना खरं तर पगार देत नाही, त्यांना वेळेवर पगारी. साहेब तुम्हाला सांगतो, काल महालक्ष्मी याचा फार मोठा सण झाला आपल्या आणि महालक्ष्मी याच्या सणाला ग्रामीण भागात सगळ्यात जास्त महत्त्व आहे. दिवाळीनंतर जर महत्त्व असेल तर महालक्ष्मीच्या सणाला आहे आणि त्या सणाला गोडधोड घरी करावं लागतं, वेगवेगळे पदार्थ त्या ठिकाणी तळले जातात. तर अवस्था अशी होती, आमच्या एका सहकाऱ्यानं मला सांगितलं की कारखान्याच्या पगारी वेळेवर न झाल्यामुळं एका कर्मचाऱ्याची एवढी दयनीय अवस्था होती की त्याला अक्षरशः दुसऱ्याला मागून दोनशे तीनशे पाचशे रुपये मागून त्या ठिकाणी सण साधारण पद्धतीनं त्या ठिकाणी साजरा करावा लागला. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की शेतकऱ्याच्या रे लेकराला तुम्ही राबवून घेता, दर देत नाही, उसाला दर भेटत नाही, त्यांचे लेकरं त्या ठिकाणी वर्षानुवर्ष तुमच्यासोबत प्रामाणिक इमानीद्वारे काम करतात, त्यांना परमनंट करण्यासाठी किंवा हे करण्यासाठी कुठलीही त्या ठिकाणी भूमिका या कारखाना प्रशासनाच्या माध्यमातून होत नाही आणि याची प्रचंड उदासीनता या भागामध्ये आहे. आणि कारखान्याच्या बाबतीत उल्लेख करू इच्छितो की कारखान्याचा फक्त आणि फक्त निवडणुकीच्या मतदानासाठी किंवा निवडणुकीच्या राजकीय फायद्यासाठी वापर आजपर्यंत आमच्याकडे झालेला आहे.
नाही, मात्र हा हा जो राजकीय वापर आहे तो राजकीय वापर कोण करत आहे? फक्त राजकारणासाठी आपण म्हणतायत तो.
अशोक चव्हाण या कारखान्याचे मुख्य प्रवर्तक आहेत आणि यांच्याच माध्यमातून हा वापर होत आहे. कारण आपण बघितलं असेल की कारखान्याचे जेवढे कर्मचारी आहेत त्यांना ऊसाच्या ज्यावेळेस कारखाना चालू असतो तेव्हा त्यांना काम असतं, पण जेव्हा निवडणुका लागतात तुम्हाला सांगतो प्रत्येक गावात कारखान्याचे कर्मचारी हे फक्त राजकीय फायद्यासाठी म्हणजे राजकीय वापर त्यांच्याकडून करून घेण्यासाठी वापरले जातात. इव्हन तुम्हाला सांगायला हरकत नाही, अशोक चव्हाणांच्या घरी फरशी पुसणाऱ्यापासून, पाणी देणाऱ्यापासून, त्यांचे पी ए, त्यांच्या मुलीचे पी ए, त्यांच्या पत्नीचे पी ए हे सगळे कारखान्याच्या पगारीवर त्या ठिकाणी काम करतात हे सगळे कर्मचारी. म्हणजे ही यंत्रणा आणि आम्हाला सांगितलं जातं की कारखाना ही शेतकऱ्याची कामधेनू आहे. कामधेनू जर असेल तर तुम्ही शेतकऱ्याला दर देत नाही, शेतकरी त्या ठिकाणी मरायला त्या ठिकाणी निघालेला आहे. कारण शेत शेतकरी ऊस कारखान्याला आज आज अशी परिस्थिती आहे, तुम्हाला सांगतो की या महिन्यात ऊसाची लागवड शेतकऱ्याला परवडत नाही म्हणून शेतकऱ्यानं ऊसाची लागवड अक्षरशः एकदम नगण्य केलेली आहे. कारण आपण पिकवायचं आणि कारखानदाराचे पोट भरायचे ही मानसिकता जे लोकांच्या आता समजून आलेली आहे की यामुळं आता लोक ऊससुद्धा लागवड करायला त्या ठिकाणी दहा वेळेस विचार करत आहेत. आणि म्हणूनच हे कारखान्याच्या माध्यमातून जे आपल्याला मी सांगत होतो की कारखाना हे शेतकऱ्याच्या भलाचाही सांगितलं आजपर्यंत सांगितलं सांगल्या जात होतं, पण कारखाना हे अशोक चव्हाणांचा राजकीय अड्डा या ठिकाणी झालेला आहे. या कारखान्याच्या माध्यमातून त्यांचे कर्मचारी, त्यांचे सगळे यंत्रणा ही फक्त त्यांच्या निवडणुकीला आणि त्यांच्या सोयीसाठी वापरल्या जाते. दुर्दैवाने ही गोष्ट कुठेतरी थांबली पाहिजे आणि त्याच्या विरोधात आज आवाज उठवायला सगळीकडून सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या काळात आम्ही सुद्धा तीव्रतेने हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करणार आहोत.
मात्र ज्या अशोक चव्हाणांवर आपण टी टीका करत आहेत ते तेच आपले राजकीय गुरु असल्याचं बोललं जातंय आणि आपण तुमच्या राजकीय गुरुच्या विरोधात आपण आता शिष्यच उभं रा उभं राहिल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
मी मी नम्रपणानं आपल्याला सांगू इच्छितो की अशोक चव्हाणांच्या नेतृत्वात हे शंभर टक्के खरं आहे की मला जेव्हापासून समज आली मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम केलं आणि योगायोगानं अशोक चव्हाण या जिल्ह्याचे नेते होते, काँग्रेस पक्षाचे ते फार मोठे प्रस्थ या ठिकाणी होते.
हे असं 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 वातावरण कसं?
जेव्हापर्यंत ते काँग्रेस पक्षामध्ये होते तेव्हापर्यंत इमाने इतबारे आम्ही पक्षाचे एक कार्यकर्ते आणि ते आमचे नेते म्हणून प्रामाणिकपणानं त्यांच्यासोबत आम्ही राहिलो. पण ज्यावेळेस त्यांनी विचाराशी फारकत घेऊन ज्या पक्षानं त्यांना इतकं मोठा बहुमान दिला, इतकं मोठे पद त्यांच्या कुटुंबियांना, खरं तर शंकरराव चव्हाण साहेब ते आमच्यासाठी आजही आदरणीय आहेत, आमच्यासाठी आराध्य आहेत, त्यांच्याबद्दल मी या ठिकाणी बोलणार नाही. पण शंकरराव चव्हाण साहेबांच्या नंतर अशोक चव्हाण दोनदा मुख्यमंत्री, वेगवेगळे मंत्री, महसूल मंत्री, उद्योग मंत्री, सांस्कृतिक मंत्री आणि आता आपण बघितलं असेल की मुख्यमंत्री राहिलेला व्यक्ती परत एकदा कॅबिनेट मंत्री, म्हणजे आपण बघितलं असेल की एखादा एस पी राहिलेला माणूस पुन्हा कॉन्स्टेबल झाल्यासारखं तरी पक्षानं त्यांना दिलं. आणि एवढं सगळं करून ज्यावेळेस पक्ष अडचणीत होता त्यावेळेस पक्षाच्या पाठीमागं राहून साथ द्यायची सोडून त्यांनी अक्षरशः पक्षापासून पळ काढला आणि ही गोष्ट आमच्यासारख्या कार्यकर्त्याला कुठेतरी मनाला आवडली नाही आणि म्हणून आम्ही या ठिकाणी काम करत होतो. आणि आपण जे म्हणला ज्यावेळेस आम्ही काँग्रेस पक्षात जोपर्यंत अशोक चव्हाण होते त्यांचा आमच्या आदरणीय म्हणूनच आम्ही हे केलं आणि आजही आम्हाला काही व्यक्ती म्हणून त्यांचा विरोध नाही, पण विचारांचा आमचा विरोध आहे आणि तो कायम येणाऱ्या काळात सुद्धा राहील.
हे झाले सगळ्या राजकीय भूमिका. मात्र एक स्थानिक तरुण म्हणून किंवा उद्योजक म्हणून तुम्हाला असं काय वाटतं की जेणेकरून या ठिकाणी निसर्गाने एवढं इतकं मोठं या ठिकाणी भौगोलिक परिस्थिती जी आहे, सिंचन जे आहे, ह्या सगळ्या गोष्टी इतक्या मोठ्या प्रमाणात दिल्या असताना अद्यापही याला मागासले मागासलेला मतदारसंघ म्हणून ओळखला जातो, अशा कोणत्या ये गोष्टी येणं बाकी आहेत जेणेकरून भविष्यात त्या याव्यात या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहात?
या भागामध्ये आपण बघितलं असेल की जे विकासासाठी मूळ मूलभूत जो पाया लागतो त्याच्यामध्ये हायवेची कनेक्टिव्हिटी आमच्या मतदारसंघाला आहे, राष्ट्रीय महामार्ग आमच्या मतदारसंघाला जोडलेले आहेत, रेल्वेची कनेक्टिव्हिटी फार मोठ्या प्रमाणात आहे, त्याचबरोबर विमानाचीसुद्धा कनेक्टिव्हिटी आमच्या भागाला आहे. म्हणजे खरं तर एक व्यावसायिक किंवा व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा या भागाचा विकास करण्यासाठी ज्या मूलभूत गरजा आहेत या तिन्ही गरजा नांदेड जिल्ह्यात असतानासुद्धा आजपर्यंत आमच्या भागात, जसं मी आम्ही सुरुवातीला उल्लेख केला, या भागात आजपर्यंत कुठलाही उद्योग व्यवसाय, एक तर शेतीवर प्रक्रिया उद्योग असेल किंवा इतर कोणताही उद्योग असेल, खरं तर उद्योगमंत्रीसुद्धा अशोक चव्हाण होते, मुख्यमंत्री होते, ते आणू शकले असते. या भागात रोजगाराचा फार मोठा विषय या ठिकाणी. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो की आमच्या भागात दहावी अकरावी बारावी नंतर उच्च शिक्षणासाठी जे काही या ठिकाणी संस्था लागतात अशी एकही संस्था या भागात झालेली नाही. म्हणजे शेतकरी प्रचंड या ठिकाणी अडचणीत आहे, पिकाच्या ऊसाच्या बाबतीत असेल किंवा ऊसाच्या माध्यमातून केळीच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी दर मिळत नाही, म्हणजे शेतकरी अडचणीत आहे. आणि तरुणाला काही काम करायचं असेल तर त्याला मुंबई किंवा पुणे किंवा इतर राज्यात गेल्याशिवाय पर्याय नाही, त्यामुळे तरुणांची बेरोजगारी प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं असेल की जे काही विकासासाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यात शैक्षणिक संस्था नाहीत, प्रक्रिया उद्योग नाहीत आणि शेतकऱ्याच्या मालाला सुद्धा कोणता भाव नाही. त्यामुळं ज्या गोष्टी खूप गरजेच्या होत्या ते आजपर्यंत झालेल्या नाहीत. येणाऱ्या काळात आम्ही या मातीत वाढलेलो आहोत, या वा मातीत आम्ही रुळलेलो आहोत आणि हे आम्हाला या भागाचा एक संघ हो एकरूप होऊन आम्ही काम केलेलं आहे. त्यामुळे या भागातल्या काय गरजा आहेत आणि काय अडचणी आहेत याची पूर्णपणे जाणीव आम्हाला आहे आणि आम्हाला जर येणाऱ्या काळात संधी मिळाली तर निश्चितच प्रामाणिकपणाने या सगळ्या अनुशेष दूर करण्यासाठी आमचा इमानीद्वारे प्रयत्न राहील.
म्हणजे तुम्ही उद्याला येणाऱ्या विधानसभेमध्ये मतदारसंघा विधानसभेसाठी तुम्ही उमेदवार म्हणून इच्छुक इच्छुक आहात का? राजकीय खेळी करण्यासाठी तयार झाले आहेत का?
नाही, राजकीय खेळी म्हणून नाही. ज्या पक्षात आम्ही वीस वर्ष प्रामाणिकपणानं काम केलं आणि या पक्षात आज ऐन निवडणुकीच्या तोंडावर आमचा नेता या ठिकाणी पळ काढून निघून गेला आणि पक्षाचे एक प्रामाणिक कार्यकर्ते म्हणून आमचे त्या ठिकाणी कर्तव्य देखील आहे. आम्ही पक्षाकडं इच्छुक म्हणून उमेदवारी अर्ज मागणी केलेली आहे आणि पक्षानं संधी दिल्याच्या नंतर या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून प्रामाणिकपणे काम करायची आमची या ठिकाणी भूमिका आहे. आणि हे असं जर गोष्टी सगळ्या झालेल्या नसत्या तर कदाचित ही वेळ आली नसती. पण आज पक्षाला गरज असल्यामुळं आणि सर्वसामान्य लोकांची त्या ठिकाणी अपेक्षा आमच्या सगळ्याकडून असल्यामुळं आम्ही या ठिकाणी पक्षाकडे उमेदवारी मागलेली आहे.
मात्र बऱ्याच वेळेस सोशल मीडियावर किंवा विरोधकाकडून असं बोललं जातं की अनुभवी माणसाला प्राधान्य मिळायला पाहिजे किंवा आता भोकर विधानसभा म मतदारसंघामध्ये भूमिपुत्राचा नारा दिला जातोय, तर ह्या भूमिपुत्राचा नेमका नारा काय आहे?
म्हणजे आजपर्यंत आपण बघितलेलं असेल की आमच्या अर्धापूर तालुक्यात विशेष करून मी ज्या तालुक्यात वाढलो आमच्या तालुक्यात आजपर्यंत एकही लोकप्रतिनिधी कोणी आमदार आजपर्यंत झालेला नाही. आजपर्यंत फक्त एकदा साहेबराव बापू बारडकर जे आमच्या बाजू बाजूच्या मुदखेड तालुक्यातले आहेत ते एकदा आमदार होते आणि त्याच्यानंतर कधीच या ठिकाणी भूमिपुत्राला आजपर्यंत संधी मिळाली नाही. म्हणजे आजपर्यंतचे जे राजकारण अशोक चव्हाणांचं किंवा सगळ्या पक्षांचं असेल या स्थानिकच्या भूमिपुत्रावर आमच्या वाडवडिलांचे जी पुण्य आहे पूर्वज होते तेव्हापासून सगळेजण या पक्षात काम केलेले आहेत. तर मग आपल्यालाच जर ही संधी मिळाली, कारण आज आपल्या पक्षाला प्रमुख कोणी या ठिकाणी राहिला नाही, प्रमुख नेता होता तो दुसऱ्या पक्षात गेला आहे, त्यामुळे हे काम करत असताना एक सर्वसामान्यांची त्या ठिकाणी एक नारा आलेला आहे. म्हणजे स्वयंस्फूर्तीनं आपण म्हणतो ना, एखाद्या लोकांनाच एखादी चळवळ जेव्हा उभी केलेली असते तर हे भूमिपुत्राची जी चळवळ ही लोकांना स्वयंस्फूर्तीनं तयार केलेली आहे. त्यामुळं लोकांच्या
त्यांना का नाकारत नाहीत लोक? त्यांना का नाकारतायत लोक?
त्यांना नाकारायचं कारण एवढंच की अशोक चव्हाणांच्या बाबतीत आजपर्यंत त्यांना लोकांनी कधीच नाकारलं नाही. या मतदारसंघात शंकरराव चव्हाण साहेबांना त्यांनी साथ दिली, त्यानंतर अशोक चव्हाणांना दिली, त्यांच्या पत्नीलासुद्धा आमदार केलं. पण एखाद्या माणसाचा हट्ट किंवा एखाद्या गोष्टीचा हे किती असावा याचं उदाहरण या ठिकाणी आज अशोक चव्हाणसुद्धा खासदार आहेत आणि परत परत एकदा मुलीलाच आमदार करावं हे सुद्धा त्यांचा हट्ट हे काय लोकांना आवडला नाही. की एकाच घरात वेळोवेळी सगळे पदं देणं हे काय लोकांच्या त्या ठिकाणी मानसिकतेत बदलत बसत नाही. आणि तेही अशा परिस्थितीत की ज्या पक्षानं तुम्हाला सगळं दिलं, दुसऱ्या पक्षात गेलात त्याही पक्षाकडूनच तुम्हाला त्या पक्षाकडून देखील तुम्हाला आपल्या घरचेच सगळे नातेवाईक जर मोठे करायचे असतील तर हे जे घराणेशाही आहे ते घराणेशाही लोकांना अजिबात आवडलेली नाही. अशोक चव्हाणसुद्धा खासदार आहेत, स्वतः खासदार आहेत, त्यांचे नातेवाईक त्यांचे पुतणे नरेंद्र चव्हाण कारखान्याचे व्हाईस चेअरमन आहेत आणि आता मुलीला आमदार करायचं जर असेल तर हे लोकांना अजिबात मान्य नाही. आणि हे लोकांना जे आता ठरवलेलं आहे की आता स्थानिक या मातीत वाढलेल्या माणसालाच मोठं करायचं, म्हणून हे भूमिपुत्र चळवळ समोर आलेली आहे.
नाही, नौखा उमेदवार नको म्हणून नाही बोलल्या जाते. नौखा उमेदवार कारण त्यांना प्रशासकीय त्यांना अनुभव आहे, त्यांनी सत्तेत राहिलेले आहेत. नौखा अनुभव उमेदवार नको पण बोलल्या जाते.
हे आपण खरं तर खूप चांगला प्रश्न या ठिकाणी विचारला. काल मी एक पेपरला बातमी बघली, अशोक चव्हाण एका भागे एका गावात कार्यक्रम करत असताना त्या ठिकाणी असं म्हणले की पेपरला मी बातमी वाचली की त्या ठिकाणी ते म्हणले की या ठिकाणी उमेदवारी देताना नवीन माणसाला तुम्ही संधी देऊ नका आणि ज्याला अनुभव आहे जेणेकरून तो विकास करू शकतो अशाच माणसाला तुम्ही संधी द्या. तर मला एवढंच त्यांना विचारायचे की त्यांची कन्या श्रीजा चव्हाण यांची काय विधानसभेची तिसरी टर्म आहे की चौथी टर्म आहे, मग त्यांना कुठला अनुभव आहे की त्यांना तुम्ही आम्हाला नवखे म्हणत आहात आणि त्यांना त्या ठिकाणी अनुभवी म्हणत आहात. आम्ही तरी आमच्या वयाचे वीस वीस वर्ष तुमच्या नेतृत्वाखाली एक पक्षाचे कार्यकर्ते म्हणून प्रामाणिक काम केलेलं आहे. कार्यकर्ता मोठा झालाच नाही पाहिजे ही जी त्यांची मानसिकता आहे त्या मानसिकतेला कुठेतरी छेद घेऊन आता सर्वसामान्य लोकांनीच ठरवलेलं आहे की घराणेशाहीला आता घरी बसवायचं आणि लोकांमधल्या माणसाला त्या ठिकाणी सं विधानसभेत पाठवायचं, हे लोकांनी ठरवलेलं आहे.
या विधानसभा मतदारसंघामध्ये जेणेकरून विकासात्मक दृष्टिकोनातून कोणते प्रयत्न होणं आत्ता अपेक्षित आहे की या आज घडीला ते व्हायलाच पाहिजे?
या भागात सगळ्यात आधी जे आपण वारंवार जे गोष्टीची या ठिकाणी चर्चा केली की मूलभूत आणि मुख्य व्यवसाय लोकांचा शेती आहे, म्हणजे जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के लोक हे शेतावरच अवलंबून आहेत. त्यामुळे या भागाचा विकासाचं सगळ्यात पहिलं जर काही करायचं असेल तर या शेतातल्या उत्प जे उत्पादन माल होतं त्याला या ठिकाणी प्रक्रिया उद्योग करून त्यांच्या शे पिकाला जेणेकरून जास्तीचा भाव देता येईल हे एक प्रामुख्याने त्या ठिकाणी कर्ज करणं गरजेचं आहे. आणि मुख्य म्हणजे दुसरी गोष्ट शैक्षणिक जे व्यवस्था आणि शैक्षणिक फार मोठा अनुशेष आमच्या या मतदारसंघात आहे तो दूर करण्याचा देखील या या ठिकाणी गरजेचं आहे, जेणेकरून तरुणांना उच्च शिक्षणासाठी ज्यांची ऐपत नाही पुण्याला मुंबईला जायची त्यांना इथंच चांगलं दर्जेदार शिक्षण देता येईल. ह्या दोन तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत असं मला या ठिकाणी वाटतं.
तर हे आपल्यासोबत होते प्रगतिशील शेतकरी व उद्योजक पप्पू पाटील कोंढेकर, ज्यांनी या ठिकाणची शेतकऱ्यांची परिस्थिती असेल, या ठिकाणचा सिंचनाचा प्रश्न असेल, शैक्षणिक गोष्टींचा अनुशेष असेल, त्याच पद्धतीनं उद्योग उद्योगधंदे असतील, या सगळ्या गोष्टीवर प्रकाश टाकलेला आहे. निश्चितच परंपरागत पद्धतीनं ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या विधानसभामध्ये आणि राज्याच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीनं राजकारण चालतंय, वर्षानुवर्ष एकाच कुटुंबाची सत्ता राहते आणि तो सत्ता बदल करण्यासंदर्भात एक तरुण तडफदार जर तरुण जर समोर येत असेल तर त्यांना निश्चितच संधी देणंसुद्धा आवश्यक आहे. कारण ज्या पद्धतीनं एखादा प्रगतिशील शेतकरी असणारा जर तरुण समोर राजकारणामध्ये सामाजिक काम काम करत करत करते वेळेस, सांस्कृतिक काम करते वेळेस, शैक्षणिक कार्यातून सहभाग घेत आणि शेतीला मूलभूत असणाऱ्या या शेतीकडे वळत वळत आता जर राजकारणात वळत असेल आणि या पद्धतीनं जर सगळ्या विधानसभा मत मतदारसंघामध्ये जर हिरवळ फुलत असेल तर निश्चितच नागरिकांनी सुद्धा त्यांना प्राधान्य देऊन पुढाकार घ्यावा असं आवाहन त्यांच्याकडून करण्यात आलं आहे. कॅमेरामन गोपाळसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, नांदेड.